नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेमध्ये सुधारणा करण्यासाठी दिनांक 12 जुलै 2024 रोजी नवीन GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता या GRनुसार तुम्हाला जी कागदपत्रांची आवश्यकता भासत होती त्याची जी अडचण आहे ती दूर होणार आहे. या ठिकाणी जी कुटुंबाची व्याख्या होती, एका कुटुंबामध्ये सासू, सून, नणंद अशा वेगवेगळ्या ज्या महिला होत्या, आता त्या सर्व महिलांना या ठिकाणी लाभ मिळू शकतो. कशा पद्धतीनं मिळू शकतो ते समजून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी जो महत्त्वाचा निर्णय झालेला आहे तो काय बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. आता काय स्पष्टता करताय हे लोक ते बघा. कुटुंबाची जी व्याख्या आहे जी या अगोदर स्पष्ट करण्यात आली नव्हती ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुटुंबाचा अर्थ या ठिकाणी काय होतोय, पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले असा कुटुंबाचा अर्थ या ठिकाणी घ्यायचा आहे. आता ज्या लोकांची Ration Card एकत्र होती, दोन दोन तीन तीन कुटुंबांचं एकच Ration Card होतं, अशांना या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. म्हणजे जर एकाच कुटुंबामध्ये सासू आणि सून असेल तर या ठिकाणी दोघांना पण या ठिकाणी लाभ मिळू शकतो. त्यामुळं या ठिकाणी खूप जास्त महिला या योजनेसाठी पात्र होणार आहेत. आणि ज्या नवविवाहित महिला आहेत त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी निर्णय झालेला आहे तो असा की बऱ्याच महिलांकडे रेशन कार्डमध्ये नावं नाही आहेत, तर त्या बाबतीत काय निर्णय झाला आहे ते बघा. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे Ration Card हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावं. मित्रांनो, ज्या ज्या महिलांचं नवीन लग्न झालं असेल आणि अजूनही रेशन कार्डवर नाव आलं नसेल तर ते पतीचं ज्या रेशन कार्डमध्ये नाव आहे ते Ration Card उत्पन्न दाखल्याच्या ऐवजी देऊ शकतात. ही एक खूप मोठी आणि महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर परराज्यातील महिलांसाठी देखील या ठिकाणी निर्णय झालेला आहे. त्यानंतर जो पुढचा जो महत्त्वाचा बदल आहे जो खूप आवश्यक होता तो असा की या योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा जो फोटो घेतला जात होता, जे नारी शक्ती दूत नावाचं ॲप होतं त्या ठिकाणी लाईव्ह फोटो घ्यावा लागत होता. तर यांचं म्हणणं आहे की लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो अर्ज ऑनलाईन दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जो ऑफलाईन अर्ज भरणार आहे त्याच्यावर तुमचा पासपोर्ट साईज फोटो असेल तर तो अर्ज भरला जाईल आणि तो पात्र देखील होईल. त्यानंतर इतर ह्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जे काही अंगणवाडी सेविका असेल, त्यानंतर ग्रामपंचायत लेवलवरती जे आपले सरकार सेवा केंद्र चालक असेल त्यांनी हे अर्ज भरून घ्यावेत आणि त्यानंतर त्यांना प्रत्येक नोंदणी मागे 50 रुपये दिले जाणार आहे. आणि या ठिकाणी बघा, दुसरा जे पुढचा टप्पा आहे या योजनेचा, ज्या ज्याद्वारे या योजनेची अंमलबजावणी होणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी या योजनेच्या याद्या लागणार आहेत. याद्या लागल्यानंतर बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गावचावडीवर वाचन करण्यात यावे आणि ज्या ज्या महिला पात्र होतील त्यांची यादी त्या ठिकाणी अंगणवाडी आणि ग्रामपंचायत कार्यालयावर प्रसिद्ध केली जाणार आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर जर हरकती आल्या तर त्या हरकतीचं निराकरण करण्यासाठी ग्रामपंचायत लेवलवरती काम केलं जाणार आहे आणि जे डुप्लिकेशन असेल, डबल डबल एखाद्या महिलेचं नाव आलं असेल तर ते देखील टाळण्याचं काम केलं जाणार आहे. जसं ग्रामपंचायत लेवलवरती आहे तसंच ते तालुका स्तरावरती असेल किंवा ज्या ठिकाणी नगरपालिका आहे त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.